भरपूर अंतर ड्रायव्हिंग करून तुम्ही दमून गेलाय का? पाय दुखतायत का? झोप पूर्ण होत नाही आहे का? पाठीच्या मणक्याची, पायांची, पोटऱ्यांची अगदी पार दैना झाले का? तर हा व्हिडिओ पहा. अनेक लोक ड्रायव्हिंग लाईनला असणारे किंवा अगदी कारनीसुद्धा प्रवास करणारे लोक 8-8 तास रनिंग करत असतात, ड्रायव्हिंग करत असतात, अगदी न थकता करतात आणि या स्थितीमध्ये अगदी दमून जायला होतं. डोळ्यांवर ताण असतो, झोप येत असली तरीसुद्धा तिला काबूत ठेवून ड्रायव्हिंग करावं लागतं. डोळ्यांच्या वर अतिशय प्रखर असे उजेड पडत असतात, त्यामध्ये आपला मेंदू थकून जातो आणि या थकून गेलेल्या मेंदूला मग शांत करायचं असेल, रिलॅक्स करायचं असेल तर अशा प्रकारचं ड्रायव्हिंग करणाऱ्या लोकांसाठी हा व्हिडिओ. आपल्या मेंदूला जो थकवा आलेला असतो तो अखंड आपण एका स्थितीमध्ये बसून प्रवास करत असल्यामुळे, त्या प्रवासामुळे होणारा वातप्रकोप, थकून गेलेली यंत्रणा यांच्यामुळे क्षीण असतो आणि हा क्षीण दवडण्यासाठी सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे खूप तास बसून राहिल्यामुळे सगळा जो रक्तप्रवाह आपल्या पायांकडे जात असतो तो असं जमिनीवर आडवं झोपून भिंतीला पाय लावून गुडघ्यामध्ये 90 अंशाचा कोन करून असं झोपायला सांगितलेलं आहे. असं झोपायचं जेणेकरून पायांमधला रक्तपुरवठा जो आहे तो कमी होऊन मेंदूला छान रक्तपुरवठा मिळेल. आणि हे कधी करायचं तर प्रवासाला जात असताना एक 5 मिनटं सगळं शरीर रिलॅक्स करून घेऊन मग प्रवासाला सुरुवात करायची. अखंड 8-8 तास प्रवास करण्यापेक्षा एखाद दोन वेळामध्ये कुठे आपण जेवायला थांबत असू, चहा प्यायला थांबत असू, विश्रांतीला थांबत असू, तेव्हा त्या ड्रायव्हरनी चक्क जवळ एखादी चटई बाळगावी, एखाद्या ठिकाणी आडवं व्हावं आणि भिंतीला तिथल्या पाय लावून सगळा रक्तपुरवठा मागे करून घ्यावा. आता आपोआप हे रक्त मागे येत असतंच गुरुत्वाकर्षणाच्या मदतीने, पण आपण त्याला जर ॲक्टिवली मदत केली तर अजून चांगल्या प्रकारे आपल्याला ते रक्त मागे आणता येतं. काय करायचं, दोन्ही हातांनी आपल्या डाव्या पायाची मांडी पकडायची, पकडा, मांडी पकडायची आणि गुडघ्यातून डावा पाय ताटच्या ताट वर करायचा. पूर्ण वर केला, करा वर, वर करा, परत खाली करा, 5-6 वेळा असं करायचं. हे करण्यामध्ये ॲक्टिवली आपल्या सगळ्या पोटरीच्या स्नायूंना, मांड्यांच्या स्नायूंना व्यायामही मिळतो आणि तिथलं सगळं रक्त मागे येण्यासाठी मदत होते. आणखीन एक दुसरा प्रकार आहे, हे दोन्ही पायांना करायचं आहे. आणि हे करून झालं की आपल्या ज्या क्लच, ब्रेक, ॲक्सिलेटर यांच्या ज्या काही ॲक्शन्स आहेत त्या पाय ताठ करून करा. पाय ताठ करून आपल्या अँकल जॉईंटमध्ये म्हणजे घोट्यामध्ये जवळ आणि लांब असं करून, आकुंचन आणि प्रसारण असं करून ते सगळं रक्त तिथलं मागे येऊ द्यायचं आहे आपल्या सगळ्या बोटांना, अँकल जॉईंट्सना. की मुवमेंट झाली की पुन्हा जेव्हा तुम्ही पाय खाली घेणार आहात तेव्हा नवीन छान सकस रक्ताचा पुरवठा होतो आणि त्या पायांना अतिशय हलकंही वाटतं. आणि हे छान रक्त आपल्या मेंदूला मिळत असतं, आपल्या पोटाला मिळत असतं, हातापायांना, सगळ्या स्नायूंना मिळत असतं. त्याच्यामुळे हेही सर्व अवयव रिलॅक्स झाल्यामुळे अतिशय प्रसन्न होतात. आणि ही क्रिया असं प्रवासामध्ये आपण जेव्हा थांबतो तेव्हा पण करणं शक्य आहे. आपला प्रवास संपला की सुद्धा थकवा दवडण्यासाठी हातपाय धुवून जरा फ्रेश होऊन आडवं पडण्याची सोय असेल तिथे आडवं होऊन असं जर समजा केलं तर असं ड्रायव्हिंग खूप तासनतास करणाऱ्या मंडळींसाठी की ह्याचा अतिशय छान उपयोग होताना दिसतो. अनेक लोकांना या ड्रायव्हिंगचं ताण, स्ट्रेस, डोळ्यांवरचा ताण याच्यामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. अनेक लोकांना ह्या ताणातून स्ट्रेस इंड्युस्ड डायबेटीस किंवा हृदयावरती सुद्धा ताण येत असतो त्या स्ट्रेसचा. तर ह्या सगळ्या हृदय, मेंदू ह्या सगळ्या अवयवांना रिलॅक्स करण्यासाठीचा हा अतिशय सोपा असा विश्रांती घेण्याचा प्रकार आहे. याला आम्ही व्यायाम प्रकार म्हणतच नाही, हा व्यायाम नाहीच. विश्रांती कशी घ्यावी, अतिशय आयडियल पद्धतीची अशी जर विश्रांती आपण घेत असू तर आपल्याला कमी वेळामध्ये अतिशय छान प्रकारचं असं आपल्या अवयवांना, इंद्रियांना, मेंदूला, हृदयाला सर्वांना रिलॅक्स करून देता येतं. जे प्रवास करणारे ड्रायव्हिंग लाईनमध्ये असणारे आहेत किंवा कार्स ड्रायव्हिंग करणारे आहेत किंवा अन्यसुद्धा अनेक मंडळी नोकरीच्या निमित्ताने तासन तास प्रवास करत असतात, टू व्हीलरवरनं असो किंवा फोर व्हीलरमधून असो, STतनं असो, कसंही, या सगळ्या मंडळींसाठी हा व्हिडिओ हा नक्की पहा. आणि हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच अशा प्रकारचं काम करणाऱ्या मंडळींना बरं वाटावं, त्यांना उपयोग व्हावा याच्यासाठी सर्वांना शेअर करा. धन्यवाद. आता यामध्ये एकदम गचकन उठायचं नाही आहे. इतक्या वेळ आपण 5 मिनटं पाय वर करून झोपलो होतो, सरकून वर यायचं, सलग एका रेषेत झोपायचं. मग डाव्या कुशीवरती सावकाश वळा, वळा डाव्या कुशीवर पूर्ण वळा. मग उजव्या हाताच्या मदतीने सपोर्ट देऊन उठा, असं उठा, सरळ बसा, ताठ बसा. आता वळू शकता. आता माझ्याकडे तोंड करा. हे असं उठून बसल्यानंतर लगेच चालायला लागायचं नाही. जे काही छान वाटत असतं, रिलॅक्स वाटत असतं, त्या गोष्टीचा एक मिनिटभर आनंद घ्यायचा. मेंदूला आणि सगळ्या शरीरभर रक्तपुरवठा छान असतो, तर मेंटेन होऊ दे, सगळे लेवल नीट बॅलन्स होऊ दे, मग उठून पाऊल टाकायचं, चालायला लागायचं, म्हणजे चक्कर येत नाही.
तर ही क्रिया अत्यंत महत्त्वाची. कसं वाटतंय आता तुम्हाला मी हे करायला लावल्यानंतर?
एकदम ओके, रिलॅक्स,
रिलॅक्स, डोळ्यांना, मेंदूला फ्रेश वाटलं.
फ्रेश फ्रेश वाटलं.
हा जो तुम्हाला मी व्यायाम प्रकार सांगितला आहे विश्रांती घेण्याचा, हा तुम्ही रेकॉर्ड केला आहे तुमच्यावर, तर तुम्हाला जो अनुभव आला आहे तो तुम्ही तुमच्यासारखा प्रवास करणारे अनेक ड्रायव्हिंग लाईनला लोक आहेत, तर त्यांना काय संदेश द्याल?
असाच व्यायाम करा आणि आरोग्य हेल्दी राहा.
हां, धन्यवाद.